नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संत निरंकारी चँरिटेबल फौडेंशनच्या वतीनं जत इथं दोनशे एकावन्न जणांचा सहभाग. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं संत निरंकारी चँरिटेबल फौंडेशन रजिस्टर दिल्ली शाखा जत येथील श्री रामराव विद्या मंदिर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज जत इथं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये दोनशे एकावन्न रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या शिबिराचं उद्घाटन संखच्या अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की रक्तदान शिबिराचं आयोजन करून खऱ्या अर्थानं जनसेवेचं कार्य करत आहे. रक्तदान व अवयवदान यांसारखे दान सर्वश्रेष्ठ दान आहे. अवयवदान केलं तर आपला प्रत्येक अवयव कामाला येऊ शकतो. अवयवदानानं आपण जिवंत राहू शकतो. मरावे परी कीर्ती रूपे उरावे या संतांच्या वाक्यानुसार रक्तदान व अवयवदान केल्यामुळं आपण अजरामर होऊ शकतो. मंडळाचं कार्य कौतुकास्पद आहे. त्यांनी या कार्यास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षीय विचारातून बोलताना प्राध्यापक सुरेश पोळ म्हणाले की आध्यात्मिक जागृतीबरोबर सामाजिक सेवेमध्येही रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, स्वच्छ जल स्वच्छ मन अंतर्गत पाणी साठा व नदीची स्वच्छता इत्यादी सामाजिक कार्यांमध्येही मंडळाचं कार्य सुरू आहे. रक्तदान शिबिराची सुरुवात सन एकोणीसशे शहाऐंशी पासून सुरू आहे. दरवर्षी निरंकारी जगतामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जात आहे. आजपर्यंत जवळजवळ चौदा लाखाहून अधिक रक्त संकलन करून एक जागतिक इतिहास केला आहे. आज छप्पन्न देशामध्ये मिशनचं कार्य सुरू आहे आणि त्यांनी मिशनचे कार्य व इतिहास सांगितला. राजेंद्र क्षीरसागर यांनीही मिशनच्या कार्याविषयी माहिती दिली. प्रस्तावना जत शाखेचे मुखी ज्योतिबा गोरे यांनी केले. आभार सेवादल संचालक संभाजी साळे यांनी मानले. सूत्रसंचालन दत्ता साळे यांनी केले. कार्यक्रमास माजी नगरसेवक गिरमलतात्या कांबळे, संतोष मोटे, श्रीकृष्ण पाटील, हायस्कूलचे प्राध्यापक अमोल कळसकर यांच्यासह जत, सांगली, कवठेमहांकाळ, सांगोला, मंगळवेढा, कर्नाटक या भागातून मोठ्या संख्येनं भाविक भक्त उपस्थित होते. रक्तसंकलन मिरज शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर यशवंत शेंडे रक्तसंकलन अधिकारी तसेच शासकीय रुग्णालय सांगलीचे डॉक्टर रशिका सावंत रक्तसंकलन अधिकारी यांच्यामार्फत करण्यात आले. शिबिराच्या आदल्या दिवशी दोन ऑगस्ट रोजी जत शहर भागातून भव्य अशा रॅलीचंही आयोजन करण्यात आले होते. या कार्यास प्रेरित होऊन स्थानिक सामाजिक व आध्यात्मिक मंडळांनीही रक्तदान शिबिरमध्ये सहभागी होऊन मानवाप्रीती सेवा समर्पित केली. या कार्यक्रम प्रसंगी जतचे उपविभागीय अधिकारी अजय कुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनीही फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात एस आर व्ही एम हायस्कूलचे मोलाचं सहकार्य लाभले. कार्यक्रमाचं नियोजन सातारा झोनचे झोनल इन्चार्ज नंदकुमार झांबरे, सांगली संयोजक जालिंदरजी जाधव यांचं मार्गदर्शनखाली सेवादल संत महापुरुष माता भगिनी यांनी केले.